नवयुग मित्रमंडळ नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी आमदार निरंजन डावखरे यांची उपस्थिती लाभली या उत्सवाअंतर्गत या ठिकाणी देवीची मनोभावे पूजा करण्यात आली जनसेवा ईश्वर सेवा हे अंगीकारून आमरे कॅन्सर केअर ट्रस्ट यांच्या माध्यमातून या ठिकाणी माजी नगरसेविका स्नेहा आमरे समाजसेवक रमेश आमरे यांच्या पुढाकाराने गेल्या दोन दशकाहून अधिक काळ या ठिकाणी विविध कार्यक्रम राबित हा उत्सव येथे साजरा केला जातोय एकविसाव्या वर्षात या उत्सवाने आता पदार्पण केला आहे या प्रवासाचा संक्षिप्त कार्य अहवाल कोकण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार निरंजन डावकर यांच्या हस्ते या ठिकाणी अनावरण करण्यात आलं आहे या मंडळाचे पदाधिकारी मान्यवर सदस्य मोठ्या संख्येने यावेळी केरळ समाजातील वाद्य संस्कृतीचं या ठिकाणी सादरीकरण करण्यात आलं तसेच महाआरती देखील येथे संपन्न झाली बंगाली समाज नवोदय ट्रस्ट न्यू बंगाल क्लब यांच्या हस्ते या ठिकाणी ही देवीची महाआरती करण्यात आली आज याकडे नवरात्रीच्या पावन पर्वामध्ये नवयुक्त मित्रमंडळाच्या माध्यमाने दरवर्षी याकडे नवरात्र उत्सव हा साजरी केला जातो आणि आज या क्रा कार्य अहवालाचं प्रकाशनही या इकडे झालेलं आहे गेली एकवीस वर्ष सतत लोकांच्या सेवेसाठी कार्यरत राहिलेली हे नवयुग मित्रमंडळ आणि याच्या माध्यमाने सर्वसामान्यांचे प्रश्न हे सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न हे सन्माननीय रमेशजी आमरे आणि आमच्या स्नेहाताई आमरे बहिणी यांच्या माध्यमाने सतत चालू असतात या मित्र मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते सगळेच सांस्कृतिक उत्सव असतील मग ते दहीहंडी असतील त्याचबरोबर आपलं दुर्गा उत्सव असेल या इकडे सुभाषचंद्र बोस यांची जयंतीचा कार्यक्रम असेल सर्व धर्मीय सर्व पंथीय सर्व जातीय या इकडे सर्व धर्म समभाव या प्रेरणेने या भावनेने हा मित्रमंडळ सतत काम करत असतो नवीन मित्रमंडळ दरवर्षी प्रमाणे यावर्षी आम्ही कार्यवळाचं ओपनिंग उद्घाटन केले आहे आमदार निरंजन ठाकरे यांच्या आता उद्घाटन झालेलं आहे तुम्ही बघाल तर जे गड किल्ले आहेत आपले बाळा गड किल्ले आहेत जे मध्ये गेलेले आहेत याला मान्यता भेटलेली आहे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले आहेत त्यांचा मी इथं देवीबरोबर त्यांचं प्रकाशन केलेलं आहे तसेच सिंधू जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गद्या यांच्या जे आता आपण जिंकलेला आहोत पुढे देशाचे राज्य करतो आहे आणि आपला देश भारत देश सर्वात एक नंबर व्हावा अशी आमची भारतीयांची ही इच्छा आहे या कार्याला बघाल तुम्ही की दरवर्षीप्रमाणे जो आमचा लेखा झोखा आहे तो आम्ही आज मांडलेला आहे आमचे पदाधिकारी असतील जे गेल्या सातत्याने आमचे ते नवीन मंत्रिमंडळासाठी सातत्याने काम करतात तुम्ही उत्सव बघा नवद उत्सव बघा गेले एकवीस वर्ष हे सर्व सहकार्य माझ्या त्यांच्या माझ्याखाली आम्ही हे आंबे परिवार हे नवोत्सव साजरा होतो आज तुम्ही बघाल की दर दर दिवशी इथे वेगवेगळ्या समाजाची लोक आपली संस्कृती आणि आपली परंपरा जपतात आज तुम्हाला केरळची लोक होती केरळवरून आलेली आहेत ती आणि इथे त्यांचे काही भाव बांधव होतात त्यांनी एकत्र मिळून आज इथे तुम्ही बघाल की त्यांनी त्यांचा त्यांची सा त्यांची जी परंपरा आहे ती त्यांनी साजरी सा केली नागरिकांना आणि ठाणेकरांना हे आव्हान करतो की देवीचे येऊन दर्शन घ्यावे नवीन मित्र मंडळाला आशीर्वाद द्यावा आणि अशाच नवीन चांगलं कार्य करावं ही देवी देवीच्या मी प्रार्थना करतो